आढाळा विभागात ओला दुष्काळ जाहीर करा, इंजिनियर एकनाथ बेनके. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. सरकारने व तालुका प्रशासनाने गांभीर्याने आढाळा विभागात पंचनामे करून तात्काळ शेतकऱ्यांना मदत द्यावी, तसेच ओला दुष्काळ जाहीर करावा, अन्यथा प्रशासनाविरोधात आढाळा विभागातील शेतकरी एकजूट होऊन भले मोठे आंदोलन करतील, असा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे आढाळा विभाग गट संघटक इंजिनियर एकनाथ विष्णू बेनके यांनी दिला आहे. तिरडे, पाचपट्टा, खिरविरे, एकदरे, कोंभाळणे, मान्हेरे या विभागात भाताचे रोपे सतत पावसामुळे सडून गेले आहे व वर्षभर एकाच भाताच्या पिकाच्या उत्पादनावर उपजीविका अवलंबून असल्यामुळे या भागातील लोकांना उपासमारीची वेळ येईल. तसेच समशेरपूर, टाहकारी, केळी, सांगवी, मुथाणे या भागातील लोकांची अजून 50% क्षेत्र लागवडीसाठी तयार होत नसून सततच्या पावसामुळे सर्व शेतजमिनी उफाळून अथवा जमिनीमधून पाण्याचे झरे वाहत आहे. त्यामुळे या भागात लागवड केलेली टोमॅटो, वाटाणा, घेवडा, वाल, कोथिंबीर, फरस ही पिके वाळून जात आहे. तसेच करपा, बुरशीजन्य रोगांची लागण झालेली आहे. उभे असलेले सर्व पिके सडून जात आहे. या विभागातील शेतकरी कर्जबाजारी व हवालदिल झाला आहे. वाढत्या औषधांच्या किमती व शाश्वत नसलेला पिकाचा भाव व वाढत्या उत्पादन खर्चावर शेतकऱ्यांना उपासमारीची वेळ आली आहे. शेतकरी कर्जबाजारी होऊन चिंतातूर झाला आहे. सरकारने व तालुका प्रशासनाने गांभीर्याने दखल घेण्याची मागणी इंजिनियर बेनके यांनी केली आहे.